hiii फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे ओठाला मला I think 5-6 दिवस झाले काहीतरी झाले, ते जर आलाय उमटलाय का काय झालंय काय समजत नाही आहे. आणि मी क्रीम पण आणली त्याला लावायला, ट्यूब आणली मेडिकलमधून, पण लावायचं लक्षातच राहत नाही असं होतं आहे. कधी तर लक्षात येईल तेव्हा मग मी लावते त्याला रेग्युलर व्यवस्थित सकाळ संध्याकाळ लावलं पाहिजे, पण लक्षातच माझ्या राहत नाही आहे. आणि मग तरी जास्त झालेलं, आता थोडं कमी झालं आहे, बघू शकता इथं. तर अशी जखम झाल्यासारखं आणि मग काय होतं, रेड कधी कधी त्याच्यातून रक्त वगैरे पण येत आहे. आणि ती क्रीम जरी लावली ना तर एवढी आग होती, एवढी झणझणते ना तिथं, आग जास्त होते, त्याच्यामुळं मग क्रीम पण मी नाही लावते आणि लक्षात पण राहीना असं होतंय. तर आता हे कधी होतंय बरं काय माहीत. तर मला सेम गेल्या वर्षी पण असंच आलेलं आणि ते खूप वाढलेलं, खूप म्हणजे खूपच. मी लवकर मी म्हटलं होईल बरं, तर जर उठले असं, जर उठलं असं सगळे मला म्हणाले. तर मग घरचं आपलं औषध बोलतो ना, हे कर ते कर, तसं सांगून सगळ्यांचं मी करून बघितलं, पण काही फरकच नाही पडला. मग शेवटी दवाखान्यातनं ट्यूब आणली, त्याच्यानंतरच व्यवस्थित झालं ते. पण आत्ता पण तसंच झालंय ते, पण गेल्या वर्षी खूप वाढलेलं, खूप म्हणजे खूपच, दररोज थोडं थोडं ते वाढतच होतं. तर ह्यावेळेस मी लवकर लगेच क्रीम आणली, पण काय ती व्यवस्थित आता अजून सारखी काय लावत नाही आहे मी, लक्षात नाही राहते त्याच्यामुळं. तर काळं पडले आता थोडंसं. आणि <clears throat> आजचा ब्लॉग असणार आहे बघा, आज बोलतो आपण की थेंबे थेंबे तळे साचे, आणि आपल्याला संसारात ज्या काही आपल्याला गोष्टी वस्तू लागतात त्या आपण घेतच असतो. आणि बघा, जरी माझं कसं आहे की म्हणजे आई जरी नसली, आई जरी लहानपणी लहान होते मी तेव्हा वारली असली तरी पण माझ्या चुलत्या होत्या, माझे वडील, हे भरपूर आपल्याला काय काय सांगतात की बाई असं नाही वागायचं, असं नाही करायचं, तसं नाही, हे सगळे आपल्या भल्यासाठी सगळं सांगत असतात. आणि कुठंतरी त्यांचंच बघून किंवा त्यांचं ऐकूनच हे सगळं होतंय. बोलतो ना आपण थेंबे थेंबे तळे साचे, तर तसंच आपल्या संसारात ज्या वस्तू आपल्याला लागतात त्या आपण घेत असतो. आणि कुठंतरी म्हणजे कसं सगळ्याच मुलींना असं हे असेल मला नाही वाटत, पण आत्ताच्या तर मुलींना असं मला नाही वाटत की त्यांना असतील, नाही नाही म्हणत नाही मी, पण कमी असतील की आपल्याला ज्या वस्तू लागतात गरजेच्या आहेत त्या आपण घ्याव्या, किंवा बचत करावी किंवा असं काही. तर विचार करणारे पण भरपूर असतील, पण कमी असतील असं मला वाटतंय आत्ताच्या ह्याच्यामध्ये. तर तेव्हा कसं व्हायचं की कोणती गोष्ट नाही आपल्याला आली किंवा कोणती गोष्ट नाही केली तर सुलती वगैरे लगेच म्हणायच्या की नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर ना कसं करणार, नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर म्हणतील की तुझ्या आईबापाने काय शिकवलं तुला, काय येतच नाही आहे करायला किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टी असे बोलायचेत आणि करायला लावायचेत कामं किंवा करून घ्यायचेत, असे करायचे आपले घरचे. पण आत्ताच तेव्हा आणि एवढं काय वाटायचं पण नाही, वाटायचं की हा बाबा बरोबर बोलतायत. आत्ताच्या मुलींना एवढं काही हे नसतं, ते काय ऐकतात एका कानानं सोडून देतात. काही काय असतील ऐकत असतील, असं नाही म्हणणार की नाही ऐकत, पण खूप कमी प्रमाण झालंय. म्हणजे पहिलं जसं आमच्या वेळेचं हे होतं ना तसं आता काहीच राहिलेलं नाही, काही नाही म्हणजे काहीच नाही राहिलेलं. खूप चेंज झालंय, खूप म्हणजे खूपच. म्हणजे आम्ही जसे दिवस काढले ना तसं आत्ताच्या मुली तर मला वाटतंय काढू शकत नाहीत, असे आम्ही दिवस काढलेत पहिले. म्हणजे मीच नाही सांगत आहे, माझ्या बॅचच्या सगळ्याच मुलींनी किंवा त्याच्या अगोदरच्या मुलींनी खूप म्हणजे खूप आम्ही वाईट दिवस काढलेत. आणि त्यामुळे प्रत्येक वस्तूची जाण पण आहे, प्रत्येक गोष्टीची. असं वाटतं बघा आपल्याला त्यावेळेस भेटत नव्हतं ना, आता मिळतंय तर असं का करायचं असं वाटतं. तर हे पण आहे. तर तुम्ही म्हणाला आज काही असं सांगायला लागली ब्लॉगमध्ये, तर आपल्याला तेव्हा जी सवय लागलेली असते ना किंवा तेव्हा जे आपल्याला मोठ्यांनी सांगितलेलं असतं ना की असं नाही असं, प्रत्येक वस्तू नीट सांभाळून ठेवायची किंवा काय कोणती पण असू दे, किंवा ज्या गोष्टी आपल्याला लागतात त्या व्यवस्थित घ्यायच्या किंवा त्या व्यवस्थित ठेवायच्या, हे सगळं शिकवलेलं असतं. त्याच्यामुळं तेच कुठेतरी म्हणजे आपल्याला हे होतं, आता लग्न झाल्यानंतर कुठेतरी त्याचा फायदा होत असतो आणि आता तेच झालंय. तर आज बघा मी काहीतरी नवीन वस्तू घेतली आहे, ते आज तुम्हाला दाखवणार आहे. तर मला तर असं वाटतं म्हणजे कसं की लग्नाच्या अगोदर असं हे सगळं केलंय मी त्याच्यामुळे, आणि त्याच्यामुळे आत्ता पण असं वाटतं की आपला संसार आहे, आपल्या संसारात लागणाऱ्या वस्तू आपल्याकडं असायला पाहिजेत आणि कशा का होईना आपण त्या घेत असतो. तर आज मी काहीतरी एक दोन वस्तू घेतलेत आणि त्या कशा घेतलेत ते मी आज तुम्हाला या व्लॉगमध्ये सांगणार आहे. तर कंटिन्यू करा. चला मी दाखवते आज काय घेतले. आपला आजचा छोटा व्लॉग असणार आहे, तर आवडला तर नक्की लाईक करा. तर चला दाखवते मी काय घेतलंय. आणि बघा असं पण नाही की म्हणजे कसं सगळी जबाबदारी लहानपणीच पडल्यामुळे ना माहीत म्हणजे हे झालंय की सवय किंवा माहिती झालंय की आपल्याला लागणाऱ्या वस्तू आपल्यालाच घ्याव्या लागतात किंवा काय. कारण लहानपणीच माझी आई वारलेली, असं शिकवायला पण कोणी नव्हतं.
पण माझ्या चुलत्या किंवा माझं वडील हे सगळं शिकवायचे की असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आम्ही वागत गेलो. त्याच्यामुळे आता हे सगळं ह्याचं सगळं नॉलेज आहे. तर तसं म्हणायला गेलं ना तर इकडं पण असं मोठं कोण नाही आहे आमच्या घरी. सासरीसुद्धा मोठं म्हणजे मेन कोण असतं, आपली सासू असते. तर मला सासू पण नाही आहे, त्याच्यामुळं मग असं सांगणारं सवरणारं कोण नाही आहे. तरी पण जे लग्नाच्या पूर्वी, सॉरी, लग्नाच्या आधी सांगितलेलं आहे ते माइंडमध्ये असतं किंवा ते कुठंतरी आपल्या चांगल्यासाठीच झालेलं असतं. तर त्याचा कुठंतरी थोडासा परिणाम किंवा हे आपल्यामध्ये असतो, त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या होत असतात. तर बघा, जेंट्सला तर काय म्हणजे असं वाटतं पसारा नको घरात किंवा जास्त हे नको, घर कसं एकदम सामान वगैरे जास्त नसलं पाहिजे असं असतं. पण लेडीजलाच कळतं की आपल्याला जी गोष्ट वस्तू लागती त्यावेळेस मग असं वाटतं की ही गोष्ट आपल्याकडे असायला पाहिजे होती किंवा ते सगळे प्रॉब्लेम फेस करावे लागतात लेडीजलाच, जेंट्सला काही फरक नसतो त्याचा. पण त्यांना मात्र घरात कोणत्या वस्तू नाही, म्हणजे आमच्या यांना तर तसंच वाटतं की घर एकदम ऑफिससारखं पाहिजे, काही वस्तू नको काय नको, ते एकदम मोकळं मोकळं असं पाहिजे. तर असं नाही होत. घर म्हटल्यानंतर ना थोड्याफार वस्तू सगळं काही येतच आणि ते आपल्याला आपला संसार आहे किंवा आपलं हे घर आहे, ते आपल्याला व्यवस्थित सगळ्या वस्तू वगैरे घ्याव्याच लागतात असं असतं. आणि घर म्हणजे घरासारखं पण दिसलं पाहिजे, त्यासाठी वस्तूंशिवाय तर घराला शोभाच नाही. मोकळं पण हे तर असतं, मंदिर पण असतं किंवा ऑफिस पण असतं, तर घर ते घरच असतं. घरात वस्तू असल्याशिवाय घराला घर पण येतच नाही. मग ते भांडी असू द्या, तुमच्या कोणत्या पण वस्तू असू द्या, त्यानेच घराला शोभा येत असते. तर चला आपण मेन मुद्द्याकडे वळूया. तर मी आज तुम्हाला दाखवते की मी काय घेतलंय. तर हे बघा, हे एक पातेलं घेतलंय आणि हे एक पातेलं घेतलंय. तर हे मला म्हणतात की भांडी आहे तेवढी भांडी काय करायची तेवढी वगैरे, पण आपल्याला जेव्हा ती वस्तू लागते ना तेव्हा असं वाटतं की आपल्याकडे ती वस्तू पाहिजे होती. तर मग आता ह्याच्यावरनं छोटे पातेले माझ्याकडे होते, पण असं मोठं पातेलं कधीतरी जास्त माणसं आल्यानंतर वगैरे करायला नव्हतं. तर बरेच दिवस मी म्हणत होते घ्यायचं घ्यायचं, पण मी आणायचे इथलंच, काकींचं वगैरे कोणाचं पण घेऊन यायचे. आणि जास्त माणसं आली, आराध्याच्या बड्डे वेळेस पण पावभाजी एवढ्या जणांची बनवायची होती, तर पातेलं नव्हतं माझ्याकडं, असं मीडियममध्ये होतं, पण ते खूप मोठं एवढं असं होतं. तर मग तेव्हापासूनच मला वाटत होतं की असं खेकडे वगैरे केल्यानंतर ना जास्त प्रमाणात असतात आणि मोठं पातेल्यात ते लागतात, तर तसं मला पातेलंच नव्हतं. तर मग मी आज हे घेतलंय. तर हे पातेलं मी घेतलंय मोबाईलवर, जुना मोबाईल दिला एक. तर मग मी दाखवलेला मग गेल्या व्हिडिओत बघा मागच्या, की जुना मोबाईल माझा खूप वर्षांपासून, खूप म्हणजे 2-4 वर्ष तरी झाले असतील तो मोबाईल मी तसाच जपून ठेवलेला, कारण त्याच्यात खूप छान छान फोटो होते आणि म्हटलं मला आशा होती की तो दुरुस्त होईल, त्याच्यातले मी फोटो काढेन, पण असं काहीच झालं नाही. तो तसाच मी भरपूर दिवस ठेवला. मग त्या दिवशी सहज इथे मोबाईलवर, नळावर, कपड्यांवर असे भांडी विकायला येतात, तर मी म्हटलं जाऊ दे आता मोबाईल किती दिवस ठेवायचा. त्याच्यामुळे मग मी तो मोबाईल दाखवला त्या माणसाला आणि हे पातेलं मला पसंत आलं, जाड पण आहे, चांगलं पण आहे. तर त्यांना मी म्हटलं की द्या, तर तो म्हटला देईल, पण मी तेव्हा नाही घेतलं, कारण मी म्हटलं ह्यांना आधी विचारावं की मोबाईल देऊ का नको तो जुना, आणि ह्यांना विचारल्याशिवाय मी कुठलीच गोष्ट नाही करत. तर मग त्यांना विचारलं आणि ते म्हणले दे आता काय उपयोग आहे त्याचा वगैरे, तर दे म्हणले. म्हणलं पातेलं येते त्याच्यावर, तर म्हणले घे म्हणून, दे म्हणून. तो मोबाईल असा तसा पडूनच आहे. तर मी तो मोबाईल देऊन हे पातेलं घेतलं. तर तेव्हा मी हेच पातेलं त्याला म्हटलेलं दे, पण आज त्यांना दाखवलं तर मी म्हटलं एका मोबाईलवरती फक्त एवढंच पातेलं, मग नको. मी म्हटलं मला काहीतरी अजून एक दुसरं भांडं दे मला. तर तो नाही म्हणला परवडत नाही वगैरे, पण मी नाही हे पातेलं घेतलंच मी त्याच्याकडून. तर म्हटलं नाही मला दुसरं पण काहीतरी पाहिजेच. तर तो ह्या पातेल्यावरच भागवत होता, पण मी म्हटलं मला छोटं तरी काहीतरी पाहिजेच. मग हे पातेलं पण, हे पण जाड आहे आणि खूप छान आहे पातेलं. चहा वगैरे करायला, दूध वगैरे थोडंसं राहिलं तर ठेवायला वगैरे खूप छान आहे. तर मग मी हे पण त्याच्याबरोबर घेतलं. तर एका मोबाईलमध्ये हे दोन पातेली भेटली मला. आणि आता आम्ही रूम शिफ्ट केल्यानंतर ना ह्यांनी ह्यांची कपडे भरपूर काढलेली, जी त्यांना आता बसत नाहीत वगैरे, तर एक पिशवी भरून काढली होती. तर मी ती पण बरेच दिवस ठेवलेली. तर हे मला म्हणत होते कशाला कपडे पसारा ठेवलाय, टाकून दे, नाही तर कोणाला तरी दे ती कपडे टाकून दे. तर मी म्हणलं अहो असू द्या, मला भांडी वगैरे घेता येतील म्हणून मी ठेवले. आणि जास्त कपडे असतील तरच ते मोठं भांडं वगैरे देतात, नाही तर मग छोटं एवढं एवढंसं काहीतरी देतात आणि एवढी कपडे द्यायचे असं होतं. तर त्याच्यामुळं मग मी काय त्यांचं ते बोलत होते की देऊन टाक, पसारा नको घरात ठेव, देऊन टाक, पण मी ठेवला होता. आणि आज फायनली तयार झालं, हे पातेलं घेतलं. आणि त्याच्यानंतर मग त्याला कपडे पण नंतर म्हटलं आहे तेवढी, तर 5-6 I think shirt होते त्यांचे, 1-2 पॅन्ट होत्या. आराध्याची एक पॅन्ट होती, एक चांगली होती, फक्त तिला बसत नव्हती, तर मग मी ती दिली. आणि त्याच्यावर काय तो म्हणला स्टीलचे वगैरे अशी भांडी काय येणार नाहीत कपड्यावरती, असं प्लास्टिकचे टप वगैरे येतील, स्टूल व पाहिजे असेल तर, किंवा असं होत्या त्याकडे वस्तू. तर मग मी म्हणलं की हेच द्या टप म्हणून, कारण की टप कसं पाणी वगैरे कधी येणार नसेल तर भरून पण ठेवता येईल किंवा खूप उपयोगी पडतो हा टप, किंवा मी गावाला पण नेऊ शकते, गावाला पण युजफुल होईल. तर बघू काय होतंय, पण मी घेऊन ठेवला हा टप मोठा एवढा आहे बघा टप. तर तेवढ्या कपड्या मला वाटतंय बऱ्यापैकी दिला. मी याच्या आधी एक ड्रम घेतलाय, मी तुम्हाला आता दाखवते. तर त्याला मी अक्षरशः एवढं गठुडं बांधून कपडे दिलेली. तर एवढे चांगले कपडे, माझे कधीच कपडे फाटलेले नसतात ह्यांचे तर.
कधी म्हणजे कधीच नसतात. त्यांचे चांगले चांगले एकदम कपडे असतात आणि त्यांना बसत वगैरे नाही तर ते लगेच रद्दीला टाकतात. मग एवढं त्यांच्याच कपड्याचं एवढं गाठोडं मी भरून दिलेलं आणि त्या बाईनं फक्त मला एकच ते मी दाखवेल आता ड्रम दिला होता, फक्त तेवढा दिला होता. तेव्हा मी फसले होते त्याच्यामध्ये. मग आता त्याच्यामुळं मग आता मला कळालं की जास्त कपडे देऊन मग ते असे लोक फसवतात. मग त्याच्यामुळे मी खूप दिवस वाट बघितली आणि नंतर मग आता हे घेतलंय. तर हा पण डबा बघा, हा डबा 5 किलो तांदूळ याच्यामध्ये बसतात. तर हा पण डबा आहे ना मी कपड्यांवरच घेतलाय. ह्यांची जुनी म्हणजे जेंट्सचीच ती घेतात, लेडीजचे पण घेतात, पण लेडीजचे खूप चांगल्या कंडिशनमध्ये असतील ना कपडे तरच ते लोक घेतात, नाहीतर नाहीत घेत. जेंट्सचे घेतात जीन्स वगैरे त्यांना लागतात, साड्या वगैरे पण घेतात, पण साड्या पण चांगल्या पाहिजेत, कुठेच काही न झालेल्या साड्या घेतात ते. तर साडी तर माझ्याकडे द्यायला नसतेच कधी कोणालाच, कारण मीच एवढी साडी नाही नेसत तर द्यायची कुठली त्यांना, असं होतं. तर ड्रेस होता माझा एक, पण त्याने नाही घेतला तो. आणि हा डब्बा जो आहे तर हा पण मी असंच कपड्यांवरती घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये 5 किलो तांदूळ बसतात. तर खूप जाड आहे आणि चांगला आहे हा पण डबा, चांगला भेटला मला. तर आता मी तुम्हाला ड्रम दाखवते जो कपड्यांवरती घेतला आहे. तर बरं पडतं म्हणजे असं पण आपण दुसऱ्याला कपडे देण्यापेक्षा कोणी घालतं कोणी नाही घालत किंवा असं हे होतं, त्याच्यापेक्षा मग आपल्याला एखादी वस्तू भेटत असेल तर काय हरकत आहे ना. तर मग मी ठेवत असते यांची कपडे आणि अशा वस्तू घेत असते. तर चला आता मी दाखवते ड्रम घेतलेला तुम्हाला. तर हाच तो ड्रम आहे जो मी घेतलेला. खूप सारे कपडे दिले होते त्या बाईनं, एवढाच मला ड्रम दिलेला आणि तो पण म्हणजे एवढा त्याचं प्लॅस्टिक चांगलं नव्हतं. तर काहीतरी मी पाणी वगैरे ह्याच्यामध्ये एकदा येणार नव्हतं म्हणून भरून ठेवलेलं. आणि मी ना <laughs> ह्याच्यावरती पाय दिला होता, एक हलकाच पाय दिला होता, पण काही ते झाकणच तुटलं हे बघा. तर झाकण ह्याचं तुटलेलं आहे. तर याच्यामध्ये मी तांदूळ वगैरे असतात ना ते ठेवलेले आहेत. तर असं झालंय. हा एक ड्रम मी घेतलाय आणि ही सगळी भांडी, हे पातेलं, हे हा एक डब्बा आणि ते टब आणि अजून हा एक टब आहे बघा जो मी रेग्युलर वापरते, हा पण मी असाच घेतलेला आहे. तो एक टब बघितला, तो पण मी असाच घेतलेला आहे कपडे वगैरे देऊनच. आणि एक असंच छोटं एक पातेलं आहे, ते पण चहासाठी घेतलेलं, ते सेम. आणि एक दूध तापवायचं भांडं असतं ते स्टीलचं आहे, ते पण मी असंच कपड्यांवरती ह्याच्यावरती घेतलेलं आहे. तर अशा भरपूर वस्तू, अशा एवढ्या वस्तू मी कपड्यांवरती, जुन्या कपड्यांवरती घेतलेल्या आहे ते.
तर कुठंतरी असं हे वाटतं की आपल्या गावाकडचे किंवा जुनी माणसं म्हणतात बघा की संसारिक आहे पोरगी किंवा <laughs> तर असं म्हणजे थोडंसं हे वाटतं, बरं वाटतं की आणि आपल्याला लागणाऱ्या वस्तू आपण अशा पद्धतीने घ्यायला काय हरकत आहे. म्हणजे आपण कपडे अशी ना तशी कचऱ्यात वगैरे टाकण्यापेक्षा, ह्याला त्याला देण्यापेक्षा मग त्याच्यामध्ये आपल्याला एक वस्तू पण मिळते. तर अशा पद्धतीने मी या वस्तू घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. तर उद्या भेटूयात पुन्हा एकदा नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.